नमस्कार, आपण एका नवीन पिकाबद्दलची आज माहिती घेऊया. माझ्या हातात जे बी आहे त्याला म्हणतात तुकडा फरशी, काही भागात फरशी किंवा इंग्लिशमध्ये याला पोल बीन सुद्धा म्हणतात. ही आपण तारेवरच्या फरशीची आज माहिती घेतोय. ही तारेवरची फरशी अनेक नामांकित कंपन्यांची येते. आज आपण प्लॉटमध्ये आहोत ती कावेरी सीड्स या कंपनीची अल्मेडा म्हणून व्हरायटी आहे. एकरी जर बियाण्याचं प्रमाण आपण पाहिलं तर एकरी 2 किलो बियाणे लागतं. दोन ओळींमधलं अंतर आपण पाहिलं तर 4.5 ते 5 फुटाचा अंतर हे दोन बेडमध्ये आहे. आणि लागवड जर आपण या ठिकाणी पाहिली तर यांनी 1.25 फुटावर या ठिकाणी लागवड केलेली आहे. 45 ते 50 दिवसांमध्ये ही तोडणीसाठी उपलब्ध होते. साधारणतः चांगली जर हिची निगा राखली, खतांचं जर व्यवस्थित याचं मॅनेजमेंट केलं, खते औषधांचं, तर भरपूर असे 20 ते 25 तोडे होतात. एकरी सरासरी आपल्याला 2 ते 2.5 टन तोड्याला माल देण्याची क्षमता ह्या फरशीमध्ये आहे. कारण हे पूर्णपणे खालची जी आपण बैठी फरशी असते तिच्यातला हा वेगळा प्रकार आहे की ही तारेवरची. आज मार्केटला जर आपण पाहिलं तर बैठी फरशीपेक्षा हिला 5 ते 10 रुपयांनी बाजार किलोला जास्त मिळतोय. कारण हिची टिकवण क्षमता, पेरिशेबिलिटी आपण ज्याला म्हणतो, ती टिकवण क्षमता नक्कीच 4 ते 5 दिवसांनी हिची जास्त आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून ह्या फरशीला सध्या प्रचंड अशी मागणी आहे. कमी दिवसात जास्त पैसा मिळवून देणारं हे पीक आहे. मुख्यत्वे याच्यावरच्या किडींचा जर आपण विचार केला तर नागाळी या पीक खूप जास्त त्रास देते. फळ पोखरणारी आळी ही एक याला त्रास देते. त्यानंतर आपण तांबेरा म्हणतो आणि डावणी म्हणतो, या डावणीचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. कीड, नागाळी आणि लाल कोळी ह्या किडींना जर आपण वेळेत अटकाव केला तर नक्कीच कमी दिवसात जास्त पैसे मिळवून देणारं नगदी पीक म्हणजे ही तुकडा फरशी आहे. धन्यवाद.